स्वामी समर्थ सांगतात आपल्या घरात खरोखर देवाचा वास आहे का हे ओळखण्यासाठी पाच सोपे संकेत मिळतात एका भक्ताने स्वामी समर्थांना विचारलं माझ्या घरात देवाचा वास आहे का स्वामी महाराज शांतपणे हसले आणि म्हणाले बाळा देवाचा अंश घरात आहे की नाही हे या पाच गोष्टींनी कळते पहिला संकेत सद्भावना आणि प्रेम घरातील माणसांमध्ये जर नेहमी प्रेम आपुलकी आदर आणि शांतता असेल तर देवाचा वास नक्कीच तिथे असतो दुसरा संकेत सतत नामस्मरण ज्या घरात रामनाम किंवा दत्त दत्त असा नामगजर होत असतो त्या घरात देव स्वतः वावरतो तिसरा संकेत अन्नात समाधान अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे थोडा असो वा जास्त सर्वजण घरात समाधानाने जेवत असतील तर ते घर देवालय बनतं चौथा संकेत अतिथीचा आदर सत्कार ज्या घरात आलेल्या पाहुण्याला अतिथी देव मानून आदराने सेवा केली जाते तिथेही देव समाधानी होऊन वास करत असतात पाचवा संकेत शांती व समाधानाचा वावा ज्या घरात भांडण मत्सर राग कमी आणि शांतता जास्त आहे तिथे देव कायम वास्तव्य करत असतो शेवटी स्वामी समर्थ सांगतात देव चराचरात आहे तो या गुणंतच आहे या पाच संकेतांना साजेल असे वातावरण घरात ठेवा म्हणजे देव स्वतः तुमच्या घरात वास करतील तुम्हाला जर खरंच स्वामींवर विश्वास आणि श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहून चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ